महाराष्ट्र शाही न्यूज मराठी आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रेन वेअर्स सावर साडी नवार साडी हँडलूम स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध सण उत्सव जवळच आले तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर आमचा पत्ता नवीन एस टी स्टँड जवळच ओतूर तालुका जुन्नर जिल्हा पुणे प्रोप्रायटर अक्षय शेठ डुंबरे पाटील जय बालाजी कलेक्शन ओतूर संपर्क शहाऐंशी शून्य शून्य सत्याहत्तर एकोणचाळीस सत्याऐंशी सरकारने संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि पंढरपूर लातूर नेवसा फाटा वैजापूर जालना पुणे सांगली कोल्हापूर या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भाजपचे आमदार आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात तेवीस तारखेला जोरदार निदर्शने रास्ता रोको करण्यासाठीचे आव्हान केलंय या आव्हानाला प्रतिसाद देत महाराष्ट्रातील सर्वात अगोदर पहिला मेंढरांसह रास्ता रोको यलगार मोर्चा अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे काढण्यात आला आहे भाजपचे नेते अशोक कोळेकर आणि नेवासा तालुक्यातील सकल धनगर समाजातील सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने या यलगार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते धनगर समाजासाठी एसटी प्रमाणपत्राची त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी आणि उपोषण करणाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय सरकारने या आठवडाभरात एस टी प्रमाणपत्राच्या घोषणेची प्रत्यक्ष अंमलबजावणी न केल्यास प्रवरा संगम गोव गोदावरी नदीच्या पात्रात पुलावरून उड्या टाकून जलसमाधी घेण्यासाठीचा इशारा नेवासा फाटा येथे उपोषणाला बसलेला प्रल्हाद सोरमारे संभाजीनगर बाळासाहेब कोळसे पाथर्डी राजूमामा तागड मिरी पाथर्डी रामराव कोल्हे जालना देवीलाल मंडलिक जामखेड भगवान भुजने अंबड यांनी दिला आहे उपोषणाला बसलेल्या दोघा जणांची प्रकृती खालावली असून संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाज आक्रमक झालेला दिसून येतोय या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे नामदेव खंडागळे गुरुजी राम देशमुख बाबासाहेब रोडगे भाजपचे नेते विठ्ठलराव लंगे अजित पवार गटाचे अब्दुल शेख अण्णासाहेब शेंडगे संपतराव बुळे सुनील सोनवणे राजेंद्र शेंडगे कैलास मदने माधवराव शेंडगे शंकर शेंडगे सरुनाथ महानोर दत्ता नजन बाळासाहेब पंडित तुषार शिंदे काशीनाथ आयनर भाऊसाहेब गर्धे अशोकराव मिसाळ रामचंद्र गंगावणे जिजाबा लोंढे दुर्योधन लोंडे लक्ष्मण भानगुडे आंबादास लोंडे, लोंडे सोन्याबापू रुपनर रामभाऊ भानगुडे कचरू भागवत रावसाहेब नवगिरे साहेब यांच्यासह जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्रशाही न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी पोटलेलं असून जोपर्यंत देश आरक्षण मिळत नाही तोपर्यंत अनेक खरं उग्र आंदोलन या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल आणि एखाद्या वेळेस समाज एक झाल्यामुळं मतदानावर येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर समाज बहिष्कार घालू शकतो किंवा ओबीसी उमेदवार निवडू शकतो आमची भूमिका जर शासनाने आमच्या उपोषणाचं धनगरच्या मागणीचा जर विचार केला नाही तर धनगर सामाजिक काळामध्ये तीव्र आंदोलन त्याच्यावरती मंडल आयोग निर्माण केले तीन चार मंडल झाले आयोग झाले तरी पण सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आयोगाने दिलेला असताना सुद्धा तो आयोगपास दाबून टाकलं गेलं प्रत्येक शासनाने हेच केलं या ठिकाणी आज बीजेपीच नाही राष्ट्रवादी झाल्या काँग्रेस झाल्या हे प्रत्येक जे शासनाने त्यांनी फक्त आमच्या मताचा उपयोग करून सत्ता काबीज केली आणि पाच वर्ष आम्हाला झुलत ठेवलं दुसरं सरकार आला त्या आम्हाला आश्वासन देणार आम्ही त्यांना मतदान करीत राहिलो आणि आम्ही झुलत राहिलो आणि त्यांच्या पाठीमागे पळत राहिलो एखादा आम्हाला त्या घरात ते दिसल्या आम्ही त्याच्या पाठीमागे पळतो जसं कारण एखाद्या भुर्घामामागे पळतं तसं आम्ही धनगर समाज या शासनामागं पळतो साहेब की धनगर समाजाच्या मुलांना एस टीचं आरक्षण लागू करण्याच्या त्यांना लगेच सर्टिफिकेट देण्या एवढी आमची मागणी होती पण आज चौथा दिवस आलाय तरी शासनाचं या ठिकाणी चुकी आलेलं नाही फक्त येतात स्थानिक लेव्हलला तहसीलदार येऊन गेले आणि पी आय साहेबांनी भेट महाराष्ट्रशाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा